हे बघ, एक गोष्ट समजून घे. प्रत्येक मुलाला खूप नात्यांची ओळख असते. मुलगा, भाऊ, मित्र, नवरा, वडील. आणि प्रत्येक नात्यात समोरचा आपल्याकडून भरपूर अपेक्षा ठेवून असतो. अपेक्षा पूर्ण झाल्या की काही नाही हरकत नसते कोणाला, पण नाही पूर्ण झाल्या की मग ताणतणाव येतो. तू काही असाधारण माणूस नाही आहे की जो सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करू शकेल. काही होतील, काही राहतील, म्हणून ताण घेण्याची गरज नाही आहे. सर्वात महत्त्वाचे आहे तुझे तुझ्यासोबतचे नाते, ते खूप गरजेचे आहे. तू स्वतःसोबत काय नाते ठेवू नयेस तिकडे लक्ष दे. तू स्वतःला काय म्हणून पाहतोस, तू स्वतःला काय ओळख दिली आहेस ते इम्पॉर्टंट आहे. तू आधी स्वतःला दिलेल्या ओळखीसाठी जग. तुझी ओळख प्रथम असली पाहिजे. तुझी खरी शांती आणि समाधान त्यातच आहे. जग काही अपेक्षा कमी करणार नाही तुझ्याकडून. जरी तू त्यांच्या अपेक्षा पूर्ण केल्यास तर उद्या ते नवीन अपेक्षा घेऊन तुझ्याकडे येतील. तू स्वतःला आधी किती महत्त्व देतोस ते गरजेचे आहे, कारण तुझे खरे समाधान त्यातच दडलेले आहे.